दुर्गे दुर्घट भारी या नवरात्रोत्सव विशेष कार्यक्रमात मी अदिती तरडे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नवरात्रोत्सव विशेष भागात आपण मुंबईतली देवीची मंडळं पाहतोय, नवरात्रोत्सव तिथे कसा साजरा केला जातोय हेही जाणून घेतोय. तर आपण आज आलेलो आहोत आर्थर रोड नाका परिसरात आणि इथे आपल्या मागे आर्थर रोडची आई विराजमान झाली आहे. श्री Santoshi Mata मंदिर ट्रस्ट या मंडळात आपण आलेलो आहोत आणि आई संतोषी मातेच्या रूपात ही देवी अवतरली आहे. आता या देवीचे वैशिष्ट्य असं आहे की या देवीला नवरात्री उत्सवाचा जो दिवस असेल तेवढ्या साड्यांचा साजशृंगार केला जातो. तर आज देवीला 3 साड्यांचा साजशृंगार केलेला आहे. सोन्याचे दागिने तिने परिधान केलेले आहेत. चतुर्भुज असं या देवीचं रूप आहे. पहिल्या हातात त्रिशूळ, दुसऱ्या हातात शंख, तिसऱ्या हातात सुदर्शन चक्र, तर चौथ्या हाताने देवी आपल्या सगळ्यांनाच आशीर्वाद देतीये. तर असं हे देवीचं रूप अगदी जगदंबा अवतरली आहे असं वाटतंय. तर या मंडळाचे अध्यक्ष राजन धुरी आपल्यासोबत आहेत. तर या मंडळामध्ये एकूणच नवरात्रोत्सवाचा उत्सव कसा असतो आणि या मंडळाचा इतिहास काय आहे?
या मंडळाला आम्ही यावर्षी जवळजवळ 46 वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि सुवर्ण महोत्सवाकडे आम्ही वाटचाल करीत आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे की आम्हाला गेल्या वर्षी जो परिसर आम्हाला देखावा करण्यासाठी मिळत होता तो आम्हाला सध्या मिळालेला नाही. या 100% जागेपेक्षा आम्हाला 40% जागा हा देखावा करण्यासाठी मिळालेला आहे. आणि या नवरात्र उत्सवामध्ये आम्ही वेगवेगळे परिक्रम राबवतो. त्याप्रमाणे रक्तदान शिबिर असेल, वह्या वाटप असेल, तसेच मंगळागौर कार्यक्रम असेल, महिलांचा हळदी कुंकू, असे बरेच कार्यक्रम, वेगवेगळे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित करतो.
तर आपल्यासोबत या मंडळाचे सहसचिव निखिल बागुल सुद्धा आहेत. तर यंदाचं हे कितवं वर्ष आहे आणि या यंदाचं विशेष अशी थीम काय आहे सजावटीची?
यंदाचं 46वं वर्ष आहे आणि यंदाचं विशेष आकर्षण म्हणजे आम्ही एक काल्पनिक स्वर्गरूप आम्ही या मंडळात साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर 46 वर्ष आता आम्ही सुवर्ण महोत्सवाकडे पदार्पण करत आहोत. तर अशाच विविध प्रकारामध्ये आम्ही पुढेही अशाच मंडळाचं वैशिष्ट्य किंवा मंडळाचे देखावा हे आम्ही सादर करणार आहोत.
तर आपल्यासोबत मंडळातील काही स्त्रियाही आहेत आणि महिला सदस्य आहेत आपल्यासोबत ख्याती यादव. तर या मंडळात महिलांचा सहभाग कसा असतो आणि नवरात्रोत्सव काळात महिलांकडून असं विशेष काय आयोजन केलं जातं?
आमचं काल महिला मंडळाची आरती होती, हळदी कुंकू असतो. महिला काही दांडियारास खेळतात, गरबा असतो. आम्ही संध्याकाळचा सगळे प्रयोग प्रोग्राम करतात.
तर एकूणच नवरात्रोत्सव काळात कसं वातावरण असतं? कारण अगदी संतोषी मातेचं मंदिर बाजूला आहे आणि त्याचमुळे इथे संतोषी मातेच्या रूपात आपली आई बसते. तर हिचं रूप पाहून कसं वाटतं आणि कसा माहोल असतो या 9 दिवसात?
पहिल्या दिवसापासून आपण सुरुवात केली तर असं असतं की देवीला जेव्हा आम्ही प्रत्यक्ष पहिल्या दिवशी पाहतो ना, तेव्हा असं वाटतं नवीन देवी आली आहे आता. आणि जसं जसं रूप पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस जातो, तसं तसं असं वाटतं की देवीने एकदम प्रचंड सुंदर रूप घेतलंय आणि असं वाटतं की तिला पाहतच असायला पाहिजे म्हणजे. आणि दिवसादिवस ती खूप सुंदर होत जाते, खूप सुंदर. आणि जे सजावट आली आहे आणि जे साडी आम्ही नेसवतो दर दिवस काहीतरी वेगळं वेगळं, कधी गुजराती स्टाईल, कधी महाराष्ट्रीयन, कधी कोळी स्टाईल, दर दिवशी माता खूप सुंदर दिसते. आणि ते पाहायला खूप दूर दूरपासून लोक येतात, बस भरून लोक येतात आणि खूप खूप मजा वाटते. आणि संध्याकाळची जो आमची आरती असते, जर तुम्हाला वेळ भेटला कधी तर या संध्याकाळी आणि नक्कीच बघा. ती जी आरतीची जो आमचा माहोल असतो ती खूपच सुंदर आणि एकदम काटे येतात अंगात तसे असतात. तुम्ही या कधी पहा, खूप खूप सुंदर असतो.
तर अशा प्रकारे आपण आज पाहिलं की आपण आर्थर रोड नाका परिसरात आलो होतो आणि इथे बाहेरच श्री संतोषी मातेचं मंदिर आहे आणि ते मंदिर आहे त्यामुळे इथे हा नवरात्रोत्सवही नवरात्रोत्सवाच्या काळात साजरा केला जातो. आणि संतोषी मातेच्या रूपात माझ्या मागे विराजमान झालेली आपण आई आर्थर रोडची आई सुद्धा पाहिली. आता पुढच्या भागात आपण आणखीन एका नवरात्रोत्सव मंडळाला भेट देणार आहोत, तिकडच्या आईचं रूप जाणून घेणार आहोत, तिचं रूप डोळे भरून पाहणार आहोत. मी अदिती तरडे, कॅमेरामॅन ललित चौधरीसह Jai Maharashtra News, मुंबई.